अरे म्हणा ना, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए, असं, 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 असं.
अच्छा, तिथं तुम्ही का कॉलेजचा हे म- सर्व मुली आहेत का कॉलेजच्या?
हो, कॉलेजच्या मुली आहेत.
बर. इथं आता तुम्ही का ह्याच्यासाठी पालखीसाठी आलात का?
पालखीसाठी आलो, आमचा कॅम्प होता त्यासाठी आलो होतो आम्ही.
अच्छा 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 म्हणजे पालखीतला कॅम्प आणि एकंदर ज्ञानोबा तुकोबाच्या नामघोषामध्ये सर्वांचा गजर चालला होता. कसं काय एकंदर कसं वाटतंय तुमच्या गावामध्ये तर स आपल्या ज्ञानोबारायांची पालखी आली मुक्कामी, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतं आहे आणि आम्ही सेवा दिली त्यामुळे आमचं खूपच छान वाटत आहे आम्हाला. आणि मनापासून मी तुमचे पण आभार मानते की तुम्ही पण आम्हाला सहाय्य केलं आणि खूप अ, खूप जास्त प्रसन्न वाटतं इकडे येऊन.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
आणि महाराजांचं जे हे गाव आहे अ, त्याच्यामुळे आम्ही खूप प्रसन्न झालो आहे.
हा हा.
त्यामुळे तुमचे पण खूप आभार आणि सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
ठीक आहे, ओके. कॅम्प आहे का एकंदर?
नाही, आम्ही सगळे डॉक्टर आहेत.
अच्छा अच्छा, डॉक्टर. बर बर बर. इथं म्हणजे इथं प्रॉपर इथलं असं आपल्या सासवड मधलं?
आम्ही चिंचवडून आलेलो आहे
अच्छा, पुण्या पुण्यातून चिंचवडवरून.
सेवा करण्यासाठी.
बर बर, सेवा करण्यासाठी. कसं काय वाटलं तुम्हाला या गावातलं एकंदर जे पालखीचं वातावरण आहे, संतांची मांदियाळी या ठिकाणी आलेलं आहे आणि एकंदर आनंदाचं वातावरण आहे, म्हणजे अं, संतांचं संतांबद्दल काय सांगताल का किंवा पालखीबद्दल काय दोन गोष्टी सांगू शकता का तुम्ही?
काय तेवढंच आम्हाला स- सेवा करायचा मौका भेटला तेच आम्हाला खूप चांगलं वाटतं.
अच्छा अच्छा, म्हणजे बर बर.
लोकांची सेवा करायला भेटली, जे खूप आधीपासून करायची होती. पालखी तर करणं झालं नाही आम्हाला, दिंडी वगैरे करणं झालं नाही, सेवा करणं झाली नाही.
हा हा.
बाकी आमचे सर तर आम्हाला सगळे शिकवतात वगैरे.
कोणतं सर आहे तुमचं?
आमचे ते सर आहेत देशमुख
हे का? रामकृष्ण हरी.
ते नाही, ते
कुठलं सर आपण?
ते सर आहेत, ते सर.
मी आहे नांदेडचा, पुण्यामध्ये दवाखाना आहे.
अच्छा, पु- पुण्यामध्ये तुमचा दवाखाना. बर, मग इथं तुमचा कॅम्प घेऊन आलता का?
हो, डॉक्टर चंद्रकुमार देशमुख आहेत, गुरु आहेत आमचे. ते दरवर्षी इथं कॅम्प ऑर्गनाईज करतात.
बर बर बर. बर बर बर.
हजार एक डॉक्टर असतात जवळपास आणि पेशंट होतात म्हणजे दहा एक हजार.
अच्छा, हा हा. बर, एकंदर या वारीबद्दल किंवा इथं जी आता संतांची मांदियाळी आली की सर्व आनंदाचं वातावरण आहे. बर, ह्या वर्षी पावसाने बी भरपूर काय सहकार्य केलं, म्हणजे लवकर पाऊस पडला माऊलीच्या कृपेनं, सर्व आनंदाची डोही, आनंदाचा रंग, म्हणजे सगळं आनंदी आनंद आहे. मग अशामध्ये तुम्हाला परमार्थाबद्दल नेमकं या वा- वारीबद्दल काय दोन गोष्टी सांगता येतील का?
तर वारी ही अनंताची जोडी आहेच आहे, पण प्रत्येक जणाच्या नशिबाला वारी येत नाही.
हा. हा, बरोबर आहे, हे अगदी खरं आहे. हा.
त्यानिमित्ताने आमचे डॉक्टर गुरुदेव आणि आम्ही सगळे डॉक्टर मंडळी या वारीचा काही ना काही हिस्सा होऊ इच्छिण्याचे नेहमी प्रयत्न करत असतो.
हा. बर बर बर. हा,
त्यानिमित्ताने आम्ही पंढरपूरपर्यंत तर येऊ शकत नाही, पण प्रत्येक प्रत्येक वारकऱ्याच्या पायाला आमचा हात लागावा अग्निविद्य कर्माच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या,
बरोबर आहे. हा हा, म्हणजे तुका तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा, म्हणजे संतांची सेवा झाली की तुम्हाला सर्व काय मिळालं. आणि मान
हो, कमीत कमी पायाला स्पर्श तरी झाला पाहिजे बाबा, असा विचार आहे.
हा, आणि माणसातला देव बघितला म्हणजे सगळं काय मिळालं असा अर्थ आहे म्हणजे तुमचा म्हणण्याचा.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. सर, आमच्या माझ्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल मी स- माझ्या चॅनलच्या मार्फत तुमचा आभार मानत आहे.